नमस्कार, आम्ही समर्थ सक्सेस माध्यमातून इथं आलेलो आहोत. तर आपण इथं या काकाने औषधे दिली होते, त्यांनाच आपण ते औषधं काय दिली, कशासाठी दिली, काय त्रास होता ते आपण त्यांनाच विचारूया. तुमचं नाव?
नंदकुमार तानाजी चौक, आळणी, तालुका जिल्हा उस्मानाबाद.
गाव? तुम्हाला काय त्रास होता?
हे चिकनगुनियाचे गुडघे दुखायचे, परत सगळे सांधे दुखायचे,
सांधे, गुडघे हे दुखायचे कंटिन्यू.
कंटिन्यू.
त्याच्या अगोदर दवाखाने केले,
सगळे केले, दवाखाने केले, काय केलं, फरक पडला नाही.
भरपूर दवाखाने केले, गोळ्या औषधं चालू होते,
सगळे करून बसलो, काही फरक पडा झाला.
कुठंच काही फरक.
काय फरक पडला, तुमच्या गोळ्याने फरक
तुमची कंडिशन कशी होती अगोदर? म्हणजे आपल्या औषधं घ्यायच्या अगोदर
पडला. अगोदर बसलं तर उठायचं
बसलं तर उठायला येत नव्हतं. उठायचं म्हणलं तर
मला कशाचा तरी असा आधार होत होतो.
आधार घेतल्याशिवाय, कशाला तरी धरल्याशिवाय तुम्हाला उठता येत नाही. तर आपल्या औषधं घेऊन किती दिवस झालं?
आठ दिवस.
कोणी दिलं तुम्हाला औषधं?
हे काय झालं हे
दापडे साहेबांनी औषध दिलं तुम्हाला. किती दिवस झालं तर औषधं देऊन?
आठ दिवस.
आठ दिवस झाले. तर आपल्या औषधांना काय काय फरक वाटतंय तुम्हाला?
हे म्हणजे पंच्याहत्तर टक्के फरक पडला आपला आता.
पंच्याहत्तर टक्के. आता कशाचा आधार न धरता तुम्ही उठू शकता.
जर उठू शकतो आपण गॅरेज.
तुम्ही काय काम करता? गॅरेज. पहिलं गॅरेजमध्ये काम करताना तुम्हाला असं रांगेत झोपूनच काम करावं लागायचं, उठायला येत नव्हतं.
उठा येत नाही,
आता काय तुम्हाला झोप धरायची, कशाच्या आधाराची गरज नाही.
कशाची गरज नाही.
मग लोकांनी काय सांगतात की आपल्या औषधं कशी आहेत, लोकांनी औषधं घ्यावे का नाही घ्यावे?
औषधं घ्या, चांगली आहेत औषधे, आणि मला पण स्वतःला फरक पडला.
औषध लोकांनी औषधं घ्यावे आपले चांगले.
हा, चांगलं.
तुम्ही लोकांनी सांगता औषधे घ्यावे.
हो
पैसे जसे महाग आहेत, औषधाचे जसे पैसे जास्त लागतात, तसंच रिझल्ट पण त्याच पद्धतीने आहेत ना?
हा. हो हो, रिझल्ट.
बरं.
बरोबर. तर मित्रांनो, असेच जर आपल्याकडे कोण तुमच्याकडे पेशंट असतील, मान, पाठ, कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधेदुखी, वात, संधिवात, आमवात, पॅरालिसिस, बीपी, शुगर, मुतखडा, अशा कोणत्याही आजारावर जरी पेशंट असतील तरी आपल्याकडे एक नंबरची औषधे आहेत. जरी तुम्ही दवाखाने करून करून कंटाळला असताल तरी तुम्ही आमचे एक वेळेस औषधे घ्या, वापरा आणि आपला रिझल्ट बघा. जय समर्थ.